काल गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक अभूतपूर्व अशी घटना घडली. जहाल नक्षलवादी भूपती याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या समक्ष एका जाहीर कार्यक्रमामध्ये आत्मसमर्पण केलं आणि ही घटना अतिशय महत्त्वाची आहे. याच्यावरती महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे. मात्र ह्या भूपतीचं आत्मसमर्पण हे गडचिरोलीच्या विकासासाठी, महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीसाठी आणि एकंदरीतच पोलिसांचं देखील अतिशय मोठं यश मानलं जातं आहे. आणि हे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त पोलीस महासंचालक प्रवीणजी दीक्षित सर आपल्यासोबत आहेत. या सगळ्या घडामोडींचा आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की हे आत्मसमर्पण किती महत्त्वाचं आहे. सर, जसं मी सांगितलं की भूपतीने काल आत्मसमर्पण केलेलं आहे, मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं पाहता?
मी सुरुवातीलाच असं म्हणेन की भूपतीचं जे आत्ता त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे, हे संपूर्ण देशातली ही जी नक्षल चळवळ होती त्याला लागलेला हा अतिशय जबरदस्त असा धक्का आहे. आणि त्याच्यामध्ये भारत सरकार, भारत सरकारचे गृहमंत्री, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबरच महाराष्ट्र पोलिसातले त्या ठिकाणी काम करणारे सर्व अधिकारी, सी सिक्स्टी हा जो आपला विशेष गट आहे त्या गटाचे सगळे अधिकारी कर्मचारी यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. यातला प्रामुख्याने महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा जो भूपती होता हा आपल्याला कल्पना आहे की गेली जवळजवळ चाळीस वर्षापेक्षा अधिक हा या संपूर्ण चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा भाग घेत होता. हा विद्यार्थी असतानाच रॅडिकल स्टुडंट्स यांच्यामधून यांनी या चळवळीमध्ये प्रवेश केला. याचा भाऊ किशन हा एका एन्काउंटरमध्ये झारखंडमध्ये दिवंगत झाला होता. त्यावेळेपासून त्याच्यानंतर जी त्यांची सेंट्रल कमिटी आहे त्यामध्ये ह्या भूपतीचं महत्त्व अतिशय वाढलेलं होतं. किंबहुना हा जो भूपती आहे हा त्यांचा इंटेलेक्च्युअल ब्रेन समजला जायचा आणि जे अर्बन नक्सल्स आहेत ते आणखीन ही जी C P M L party आहे यांच्यामधला हा दुवा होता. आणि त्यामुळे त्यांनीच जर आज पुढे येऊन पोलिसांच्या पुढे सरेंडर केलं असेल आणि केवळ तो एकटाच नव्हे तर त्याच्याबरोबरच आपल्याला कल्पना आहे की गडचिरोलीमध्ये जवळ साठ तिथले स्थानिक आदिवासी महिला त्यांनी सरेंडर केलेलं आहे. त्याचप्रमाणे छत्तीसगडमध्ये जवळ पन्नासहून अधिक लोकांनी आज आत्मसमर्पण केलेलं आहे. तर हा मला असं वाटतं की एक मोठा वैचारिक बदल त्यांनी आता मान्य केलेला आहे.
सर, काल जो कार्यक्रम झाला तर आपण तिथं पाहिलं असेल की बंदूक खाली ठेवली आणि संविधान हातात देण्यात आलं त्यांच्या. ह्या सगळ्या म्हणजे सिम्बॉलिक आहे, पण हे किती महत्त्वाचं आहे?
हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की जी भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांनी भारताला दिलेली जी घटना आहे ह्या घटनेमुळे आज कितीही वंचित किंवा कितीही मागासलेले, कितीही कोणताही जरी गट असला तरी त्याला ती आपली वाटते. कारण काय की त्याला एक विकासाची संधी त्याच्यामधून मिळण्याची खात्री असते. आणि त्यांनी संविधान स्वीकारणं हे केवळ मी म्हणेन की केवळ आपण म्हणला तसं ते एक सिम्बॉलिक नाही आहे, तर तो फार मोठा एक वैचारिक स्वीकृती आहे. कसली स्वीकृती आहे की आम्हाला हा घटनाप्रमाणे जो दिलेला मार्ग आहे त्या मार्गावरती आम्ही जाणार आहोत आणि आमचा विकास करून घेणार आहोत. आणि त्याच्यापेक्षाही त्यांना आता खात्री आहे की प्रशासन त्याच्यामध्ये त्यांना मदत देणार आहे. जसं आपल्याला कल्पना आहे की आता हे जेवढे म्हणून लोकांनी आत्मसमर्पण केलेलं आहे त्या सगळ्या लोकांना केवळ पैसे शासनाने दिलेले आहेत असं नव्हे, तर त्यांच्यासाठी रोजगार, उपजीविका, त्यांना एक काही विशिष्ट ज्याला आपण कौशल्य म्हणतो अशी कौशल्य देण्यासाठी तिथे असलेल्या ज्या काही लॉईड अँड स्टीलसारख्या कंपन्या आहेत त्या पुढे आलेल्या आहेत आणि त्या त्यांना आज पुढचा उपजीविकेचा मार्ग देण्यासाठी लागणारी कौशल्य देण्याची हमी त्यांनी दिलेली आहे. आणि ती मला वाटतं फार महत्त्वाची आहे की ज्यामुळे आज त्यांनी ज्या गोष्टीसाठी हा नक्षल मार्ग स्वीकारला होता तो एक तर चुकीचा कसा होता ते त्यांच्या लक्षात आलेलं आहे, पण त्याच्याशिवाय त्यांना एक मी म्हणेन की सन्मानाचं असं आयुष्य इथून पुढच्या काळामध्ये जगायला मिळणार आहे. एक फॅमिली लाईफ त्यांना जगायला मिळणार आहे, त्यांच्या मुलाबाळांची सुरक्षा त्यांना मिळणार आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचा, त्यांच्या बरोबरच्या लोकांचा, त्या संपूर्ण भागाचा विकास हा आपल्याला येत्या काळात होताना दिसणार आहे.
सर, आपण जर पाहिलं तर त्यांचं एक ब्रीदवाक्य आहे की जल जंग जंगल आणि जमिनीसाठी आमचा लढा आहे. आता जे हे सगळं सुरू आहे तर ह्याच्यातनं परत अशा पद्धतीनं ब्रेन वॉश करणं म्हणा किंवा त्यांना भ्रमित करणं तिथल्या तरुणांना म्हणा, हे नाही शक्य होणार परत?
नाही, आजही त्याच्यामध्ये काही असे आता हिडमा वगैरे सारखे जे व्यक्ती आहेत जे स्वतःला तिथले स्थानिक म्हणवतात ते नक्कीच लोकांना भडकवायचा प्रयत्न करतील, कारण त्यांच्याजवळ अजूनही शस्त्र आहेत, त्यांच्याजवळ अजूनही ॲम्युनिशन आहे. त्यामुळे जोपर्यंत त्यांना शस्त्र आणि ॲम्युनिशन पूर्णपणे संपवली जात नाहीत किंवा ह्यांनाच संपवलं जात नाही तोपर्यंत ते चिथावणी देण्याचा जरूर प्रयत्न करतील, परंतु ते यशस्वी होणार नाहीत. कारण त्यांना
यांची काही संख्या सांगता येईल का सर आपल्याला?
संख्या आता ॲक्युरेट संख्या तर पण असं म्हणतात की साधारणतः तीन एक हजार लोक त्याच्यात होते, जवळ अडीच तीन हजार त्यांच्याजवळ शस्त्रही होती आणि जवळ सव्वा ते दीड लाख ॲम्युनिशन त्यांच्याकडे होतं, असं त्यांनी त्यांच्या वीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दलचं जे स्टेटमेंट इश्यू केलेलं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
सर, आपल्या सुरक्षा दलांच्या कामगिरीवरती किंवा त्यांच्या क्षमतेवरती शंका उत्पन्न करण्याचं काही कारण नाही. मात्र ज्या पद्धतीनं देशाचे गृहमंत्री असतील, राज्याचे आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत, गृह खातेही त्यांच्याकडेच आहे, पॉलिटिकल एक विजन असणं किंवा या सगळ्या सुरक्षा दलांच्या पाठीमागं एक ठामपणे उभं राहणं हे किती महत्त्वाचं आहे? तुम्ही कारण स्वतः सेवेमध्ये होता.
नाही, मी तर हे सांगेन की शासनाचा नेहमीच दृष्टिकोन हा ह्या लोकांची प्रगती कर करण्याकडे होता.
कुठल्याही प्रकारे ह्या लोकांना आपल्याला संपवायचं आहे हा हेतू नव्हता आणि नाही आहे. ह्या लोकांचा विकास आपल्याला करायचा आहे आणि तो विकास करताना केवळ ज्यांच्याकडे शस्त्र आहेत, जे शस्त्रांनी आपल्याला विरोध करतायत त्यांना आपल्याला फक्त नाईलाज म्हणून कारवाई करायची आहे, हा स सतत दृष्टिकोन शासनाने ठेवलेला आहे. आणि त्यामुळे भारताचे गृहमंत्री असोत किंवा मुख्यमंत्री असोत त्यांनी कायमच हे सांगितलेलं आहे की आमचा जो दृष्टिकोन आहे तो हाच आहे की जे शस्त्र घेऊन विरोध करतील त्यांना आम्ही शस्त्रांनी उत्तर देऊ, परंतु जे खरोखर पुढे येतील, आत्मसमर्पण करतील त्यांच्या विकासासाठी आम्ही नक्कीच झटू आणि प्रयत्न करू.
त्या ठिकाणचे पाटील सर असतील किंवा जे सी सिक्स्टीचे जे काही सुरक्षा दल आहेत त्यांच्यामध्ये आत्ता सध्या काय भावना, त्यांचं आत्मबल कशा पद्धतीनं वाढत चाललं?
हे त्यांचं आत्मबल अत्यंत श्रेष्ठ आहे. त्यांनी अतिशय मी म्हणेन की फार स्वतःच्या जीवाला होणारा धोका देखील दुर्लक्ष करून त्यांनी अत्यंत दाट अशा जंगलामध्ये ते गेलेले आहेत, अनेक ठिकाणी आयसोलेटेड अशा ठिकाणी ते गेलेले आहेत आणि त्यांच्या जीवाला सतत धोका होता. त्यातल्या आपण बघितलेलं की त्यातल्यापैकी अनेकांना जीवही गमावा लाग लागलेला आहे, परंतु त्याची पर्वा त्यांनी केलेली नाही आणि त्यांचं मनोधैर्य अत्यंत उत्तम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते अजून अजून चांगलंच राहील.
सर, या भूपतीच्या अगोदर त्याच्या पत्नीनेही आत्मसमर्पण केलं होतं. भूपतीबद्दल बरीच चर्चा होते, मात्र ते त्याच्या पत्नीचं आत्मसमर्पण पण किती महत्त्वाचं होतं या सगळ्यामध्ये?
ते मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ताराक्का ही त्याची जी पत्नी होती ते असं म्हणतात की ती ह्याच्याही आत्मसमर्पण करायला एक प्रकारे कारणीभूत आहे आणि तिचंही महत्त्व म्हणजे तिने ओळखलेलं होतं, कारण याचा काय जास्तीत जास्त जो त्रास आहे हा महिलांना होत होता.
कारणीभूत
महिलांचा हे लोक उपयोग करून घेत होते आणि त्यांची अत्यंत अवस्था वाईट होती, शोषण करत होते.
शोषण करत होते.
तर ते त्या ताराक्कानी बरोबर ओळखलं होतं आणि तिच्यामुळे आज अनेक महिला, ज्यांना मी म्हणेन की चाइल्ड सोल्जर म्हणूनच खरं तर त्यांना बळजबरीने या चळवळीमध्ये ओढलेलं होतं, त्याही आता मुक्त होतील आणि त्याही विकासाच्या मार्गावर पुढे येतील.
सर, आता एक शेवटचा प्रश्न आहे, गडचिरोलीचं फ्युचर तुम्ही काय पाहता?
गडचिरोली आपण असं समजून चला की जो गेले पंच्याहत्तर वर्ष त्यांचा विकास ह्या अनेक कारणांमुळे रोखलेला होता आणि त्यांना काहीही प्रगती होऊ देत नव्हती. त्यांना शाळा नाही, त्यांना हॉस्पिटल नाही, त्यांना मी स्वतः तिथल्या अनेक ठिकाणी दुर्गच्या ठिकाणी गेलेलो आहे, त्यांची अवस्था अत्यंत बिकट होती. आज साधी गोष्ट आहे, तिथे जरी कॅटरॅक्टचं ऑपरेशन असेल तरी आम्हीच त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन यायचो, त्यांच्याबरोबरच्या माणसाला घेऊन यायचो, नागपूरसारख्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन करून त्यांना परत न्यायचो, त्यांची सगळी काळजी घ्यायचो. आज त्या ठिकाणी देखील भारतातला जो विकास आहे त्याची फळं पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतील आणि भारताचा जसा विकास जोरात होतो आहे त्याच्यामध्ये ह्याही लोकांचा हातभार हा येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नक्कीच आपल्याला दिसेल.
सर, मुख्यमंत्र्यांनी एक एक प्रकारे निर्देश दिलेले आहेत किंवा एक प्रकारे त्यांनी पुढे वाटचाल कशी असणार आहे याच्याबद्दल एक सांगितलं आहे किंवा त्यांच्या कृतीतनं दाखवून दिलं आहे की याच्यानंतर शहरी नक्षलवाद्यांच्या बाजूनं आता ते मोर्चा वळवणार आहे. हे किती महत्त्वाचं आहे?
हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण शहरी नक्षलवादी हे जे आहेत हे छुपे रुस्तुम आहेत. हे आपल्या आजूबाजूला वावरत आहेत. हे कधी त्यातले कोणी अकॅडमिशियन म्हणून आहेत, कोणी प्राध्यापक म्हणून आहेत, कोणी विद्यार्थी चळवळ म्हणून दाखवत आहेत, कोणी महिलांची चळवळ म्हणून दाखवत आहेत, कोणी अजून काही वकील आहेत, कोणी अजून काय काय अनेक प्रोफेशन्समध्ये आहेत.
अनेक क्षेत्रामध्ये
पण ह्या सगळ्यांना आयडेंटिफाय करून लोकांनीही पुढे यायला पाहिजे. आणखीन जे ह्या लोकांच्या भावनांचा एक प्रकारे एक्सप्लॉयटेशन करत आहेत त्यांना एक्सपोज करणं गरजेचं आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवून भारताचा विकास, भारताच्या समस्या आहेत पण त्या समस्या आपण सोडवायच्या आहेत. त्याच्याविरुद्ध केवळ दंगे करून, धोपे करून किंवा आक्रोश करून त्या सुटणार नाही आहेत. कारण असं जिथे माणसं आहेत तिथे समस्या आहेत, आपल्याला त्या समस्या सोडवायच्या आहेत. आणि त्या समस्या आपल्याला आपण लोकशाही मार्ग स्वीकारला याचा अर्थच असा की लोकांनी लोकांच्यासाठी प्रयत्न करून त्या सोडवायच्या आहेत, त्या आपण यशस्वी होऊ.
सर धन्यवाद, तुम्ही अतिशय मौल्यवान तुमचा वेळ दिला. तर हे होते दीक्षित सर, त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कालचं जे आत्मसमर्पण आहे ते गडचिरोलीसाठी एक विकासाची नवीन पहाट घेऊन येणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीनं, भारताच्या सुरक्षित भविष्याच्या दृष्टीने देखील हे आत्मसमर्पण अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.